Hello everyone, welcome back to my channel Army Wife Crazy Life. तर आजचा प्रोग्राम आहे आमच्याकडे हळदीचा आणि तुम्हाला माहितीच आहे आमची हळदीची थीम आहे साऊथ इंडियन. जेंट्सला सगळ्यांना लुंग्या घालायच्या आहे, आम्हाला सिल्कच्या साड्या घालायच्या आहे. तर आंघोळ झाली आहे माझी, जरी दिसत नसेल तरी. <laughs> आणि इथे चालू आहे आता सकाळी सकाळी गडबड, कारण 10 वाजताचा टाईम आहे आमचा आणि आताच ते हळद दळून
या सगळ्या जणी देवीजवळ हळद घेऊन गेलो होता सकाळी आणि त्या देवीजवळ हळद घेऊन आल्यानंतर मी त्यांचं करत आहे इथे अक्षवन वगैरे.
इकडे
हो टाक झाडापाशी, टाक झाडापाशी.
हां, आता काय करायचं? पाय धुवायचे का?
झालं.
आता काय करू?
झालं हो, झालं ना.
झालं? झालं? हो जा. हळद घेऊन गेले होते ते, देवीकडे जात असते ते आले आता. आणि इथे बघा माझी वहिनी रांगोळ, हे बघा इथे छान रांगोळ काढून राहिली माझी वहिनी. आणि आमचा हॉल, आमचं डेकोरेशन, याचं हळदीचं डेकोरेशन बघा चेंज केलं आहे. काल डेकोरेशन वेगळं होतं मेहंदीचं आणि आज चेंज केलेलं आहे. बोर्डसुद्धा चेंज केला इथला बघा हळदीचा. आणि हे बघा असं आहे डेकोरेशन. साऊथ इंडियन थीम आहे म्हणून केळीची पानं लावलेली आहे मस्त आणि असं डेकोरेशन केलेलं आहे. आणि आमची हळद सोबत राहणार आहे नवरदेव नवरीची, त्याच्यामुळे दोन असे ठेवलेले आहे. इथे हळद लागणार आहे नवरदेव नवरीला. आणि हे साऊंड सिस्टीम आणि हा माझा नवरा काम करत आहे इथे आणि हा माझा मामा आहे. आणि इथे आता ब्रेकफास्ट लागणार आहे, त्यासाठी लावून ठेवलेला आहे टेबल. अशी अरेंजमेंट चालू आहे इथे. आता देवीपासून हळद आणलेली आहे या 5 जणींनी. तर आता नवरीला तेल चढवणार आहे आणि त्याच्यानंतर प्रॉपर हळद लागणार आहे मंडपात. तर त्याच्या आधी पहिले तेल चढवावं लागतं, तर त्याची प्रोसेस चालू आहे इथे.
घे ना आता.
काढणं चालू आहे, माझ्या नजर काढत आहे माझ्या.
चढवून घे ना तू बाबा, तेल चढवून दे तू पाच जणी.
माझ्या बहिणीने घरची सिम्पलशी साडी घातली होती येल्लो कलरची, तेल चढवणार आहे म्हणून. नंतर ती मस्त रेडी होणार आहे, साऊथ इंडियन लुक करणार आहे त्यासाठी. तर इथे आता 5 जणींनी ओवाळलं, सगळ्यांनी ओवाळून तेल वगैरे चढवलेलं आहे आणि याच्यानंतर आता आम्हाला ब्रेकफास्ट करायला जायचं आहे, त्यानंतर तयारी करायची आहे.
ते तबला देऊन दे तिला, त्याला माझ्या.
तर व्हिडिओ पूर्ण पहा कारण खूप मज्जा येणार आहे.
नाही नाही, मोबाईल कशा.
तर व्हिडिओ पूर्ण पाहायला विसरू नका, व्हिडिओ पूर्ण पहा.
इथे चालू आहे आमचा ब्रेकफास्ट. ब्रेकफास्ट चालू आहे इथे आमचा. ब्रेकफास्टमध्ये आहे पोहे, तरी पोहे आहे, पण मी पोहे घेतले, मला तरी नाही आवडत. <laughs> मटकी पोहे आहे. हे बघा, जसं आमचं ठरलं होतं की साऊथ इंडियन लुक करायचा आहे, तर मी इथे अशी रेडी झाली आहे साऊथ इंडियन. मी तुम्हाला माझी वेणी पण दाखवते, काकूंनी छान वेणी घालून दिलेली आहे. तर बघा, अशी काकूंनी वेणी घालून दिलेली आहे. आमच्या घरापाशी राहतात या काकू आणि या काकू आहेत त्या. घरगुती पार्लर आहे, खूप छान तयारी करून देतात. आता संजना बसलेली आहे इथे तयार व्हायला, गोल्डन साडी घातली आहे संजनाने. तर ठीक आहे, आता मी घरी जाते. हां, हे बघा माझी बहीण साऊथ इंडियन लुक केलेला आहे आणि मेकअप करून देणारी ही. आणि इथे नवरदेव सुद्धा आलेला आहे. से हाय हाय तर करा. हां, हे बघ इकडे युवी रेडी झाला आहे मस्त लुंगी घालून, आणि दादा पण रेडी झाला आहे लुंगी घालून. आणि इकडे चालू आहे यांचं कशी बांधायची तर. बापरे, युवी से हाय.
सही है यार, सही है.
हे बघा इथे ऑलमोस्ट रेडी झालेला आहे आणि लोक पण आहे इकडे. येल्लो कलरच्या साड्या वेअर केलेल्या आहे सगळ्यांनी. ते मावशी माझी, ही वहिनी, ही सुद्धा वहिनी आहे, ही ताई आहे माझी, आणि मागे पण ही ताई आहे माझी. त्यानंतर ही नानी, आजी, ही मोठी आई आहे माझी. या मोठी आई ही आजी आहे, ही पण आजी आहे. आणि ही माझी भाची आहे आणि ही या दोन वहिन्या आहे माझ्या. आणि माझा भाऊ साऊथ इंडियन.
आणि इकडे पूर्ण नवरदेवाकडले पाहुणे आलेले आहे. नवरदेवाकडले पाहुणे आहे, नवरदेवाची आई आहे, मैत्रीण आलेली आहे नम्रता. ते चालू आहे नवरदेव नवरीचा फोटोशूट. हे दोघं चालले आहे फोटोशूट करायला. आणि ग्राउंडमध्ये आहे तर लोक पण मस्त, मुली पण खेळायला आलेल्या आहे. आणि इकडे आमचा पेंडॉल आहे. आता युवी पा, युवी, युवी से हाय. लुंगीवाल्यांचं शूट चालू आहे, फोटोशूट. ज्यांनी ज्यांनी लुंग्या वेअर केलेल्या आहे त्यांचं फोटोशूट चालू आहे इथे. मदत यू चिंटूला उभं करा. युवी तर पा. युवी, युवी, स्माईल.
नाव काय त्याचं?
अदम्य. चारवाक, चारवाक आहेत ते, चारवाक.
बघा, फोटोशूट चालू असताना माझी बहीण पण आलेली आहे आणि फोटोशूट पहा किती छान चालू आहे. यांचा व्हिडिओ वगैरे बनवणं. कसं वाटलं तुम्हाला आमचं साऊथ इंडियन लुक कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि युवेन पहा किती क्यूट दिसतोय माझा.
सर्व.
आता इथे एंट्रीचा फोटोशूट आणि व्हिडिओ चालू आहे. जेवढेही साऊथ इंडियन सगळे वेअर केलेलं आहे, लुंग्या वगैरे, त्या सगळ्यांना नवरदेव नवरींच्या मागे यायचं आहे, असं शूट चालू आहे इथे.
One more take.
इथे एंट्री झाल्यावर नाचत नाचत नवरदेव नवरीण आले होते आणि इतके छान मस्त साऊथ इंडियन गाणे लागले होते इथे आणि त्याच्यावरती दोघंजण डान्स करत होते. पण मला कॉपीराईट्स लागतील, त्यामुळे मी सॉन्ग नाही टाकू शकत आहे. तुम्हाला सगळे ऑडिओ म्यूट करून तुमच्याशी बोलूनच हा व्हिडिओ बनवावा लागणार आहे मला. आणि काही सॉन्ग मी इफेक्ट देणार आहे व्हिडिओला, ऑडिओला, त्याच्यामुळे तुम्हाला आवाज पण वेगळा येईल ऑडिओचा. नवरदेव नवरी बसत असताना इकडे बाकीचे लोक डान्स करून राहिले होते, तर फोटोशूट चालू होतं इकडे. इकडे बघा, माझ्या मावशीची दोन मुलं तन्नू, प्रणय आणि निखिल दादामध्ये माझ्या दादाचा मित्र डान्स चालू होता. इकडे युवी आणि युवीचे बाबा नाचत नाचत येऊन राहिले होते. परत इकडे अदम्य आणि अदम्यचे बाबा म्हणजे माझा भाऊ अवी आणि त्याचं बाळ. आणि युवी आणि अदम्यसाठी एक कमेंट्स नक्की करा आणि एक लाईक नक्की करा.
बघा, हे दोघं किती क्यूट दिसत होते. परत इकडे माझ्या बहिणीच्या मैत्रिणी सगळ्याजणी मागे ज्या दिसत आहे तुम्हाला त्या, त्यांनी छान सेम लुक केलं होतं, ग्रीन ब्लाऊज आणि येल्लो साड्या आणि खूप सुंदर दिसत होत्या त्या. आणि त्यांचे पण डान्स चालू होता इकडे, गाणे चालू होतं इकडे छान साऊथ इंडियन जोरजोरात आणि म्यूट करावं लागलं मला. तर बघा किती छान डान्स करून राहिल्या माझ्या बहिणीच्या मैत्रिणी आहे या सगळ्या. सगळ्या मॅरिड आहे, एकच अनमॅरिड आहे याच्यामध्ये. इकडे माझे मामा, त्यानंतर तनू, प्रणय सगळेजण, दोन वहिन्या माझ्या. इकडे डान्स चालू होता. कॅमेरावाला मस्त त्यांचे व्हिडिओज घेत होते. खूप सुंदर गाण्यावर चालू होतं. पूर्ण साऊथ इंडियन सॉन्ग लावले होते आमच्या हल्दी प्रोग्राममध्ये. बघा, इकडे पण सुद्धा फोटोशूट चालू आहे, सोबत डान्स चालू आहे माझ्या बहिणीचा मध्ये मध्ये. आणि हे सगळं फोटोशूट घेत असताना माझे डान्स खूप कमी आहे. सगळा व्हिडिओज घेण्यात मी बिझी होते, पण मध्ये मध्ये थोडी थोडी दिसत असेल तुम्हाला तर खूप कमी. आणि इकडे पण आमचे रिलेटिव्ह, माझ्या दोन ताई वगैरे डान्स करून राहिल्या आहे इकडे. आणि हे सगळं साऊथ इंडियन थीम ठेवण्याच्या मागे मी आहे. मी ठरवली होती ही थीम. आणि तुम्हाला कशी वाटत आहे आमची साऊथ इंडियन थीम कमेंट्समध्ये नक्की सांगा. इकडे बघा, माझ्या बहिणीच्या मैत्रिणी सामे सामेवर डान्स करून राहिल्या मस्त. म्हणत होत्या की ताई आमचा व्हिडिओ घे. आणि बघा, सगळ्या सेम लुक करून किती सुंदर दिसून राहिल्या या चौघी जणी, पाच जणी. आणि ही माझ्या बहिणीची मुलगी आहे किमया, खूप सुंदर डान्स करत होती. त्यानंतर इकडे डान्स चालू असताना सोबतच हळदीचा प्रोग्राम पण चालू केला आहे आम्ही, हळद लावण्याचा. बराच वेळ झाला होता नाचत नाचत सगळ्यांना.
तर माझी बहीण म्हणत होती की चेहऱ्याला बिलकुल हळद लावायची नाही. आम्हाला पार्लरवाल्यांच्या पहिलेच सांगितलं होतं की फेसला कोणालाही हळद लावू द्यायची नाही, फेशियल केलेले असतात त्याच्यामुळे चेहरा अजून काळवंडला जातो. आजकालच्या हळदीमध्ये माहिती नाही काय टाकले असू शकते, त्याच्यामुळे सरळ सांगितलं होतं की चेहऱ्याला हळद कोणाला लावू द्यायची नाही. तर ही माझी मावशी हळद लावून देत आहे. तर माझ्या बहिणीने तिला मस्त लावली पण स्वतःला नाही लावू दिली. आता आई
तिकडून छान आई निघत होत्या.
पण ते फोटोवाले आहे ना.
एक मिनिट थांबा, तुम्ही इकडे या. इकडे बघून लावा, इकडे नका बघू बिलकुल. लावा आता, लावा ना. दोघी एकमेकांकडे बघून असा हळद तिकडे लावा.
माझ्याकडे बघ.
तू लावा, इथं आहे.
नॉर्मल नाही आहे.
स्माईल, एकमेकांकडे बघा असं. या स्माईल, हसा, लावा लावा हळद लावा.
थोडीशी
लावत राहा, लावत राहा, बघू नका इकडे, लावत राहा.
नाही लावत, दोघी भिऊ नका एकामेकाला.
फिरवा ना हात, फिरवा ना हात.
नाही ना, नाही ना. हे बघ इकडे.
तुमच्याकडे नाही, हा? तुमच्याकडे नाही.
नाही लावत आहे.
एक बोट लाव,
एक बोट नाही लागलं.
Done, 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 बस.
ऍक्टिंग फुल झाली.
गंमत करताय.
ऍक्टिंग ऍक्टिंग ऍक्टिंग, वा क्या ऍक्टिंग है.
इकडे पहा अवीच्या मस्त्या.
महादेव.
इकडे माझ्या बहिणीच्या मैत्रिणींसोबत त्यांचा फोटोशूट चालू आहे मस्त, आणि गाणंसुद्धा चालू होतं बॅकग्राऊंडला, त्याच्यामुळे म्यूट केलेलं आहे मी. कॉपीराईट्स लागू नये म्हणून मी साऊंडला पूर्ण इफेक्ट चेंज केला आहे, साऊंड इफेक्ट. तर समजून घ्या तुम्ही गाणं.
इथे परत चालू आहे फोटोशूट आणि व्हिडिओ. हातात फुलं वगैरे दिले आहे, पाकळ्या आम्हाला आणि ते फेकून यांचं फोटोशूट चालू आहे इथे आता.
हे घे. तुम्ही काढा नंतर कोणी, मी पकडते फुल. माझा हात जाणार नाही ना, एखाद्या दादाला काढा.
हा आमच्या हळदीचा मेनू आहे. जिलेबी, कढी, मसाले भात, दाल तडका, पाटोडीची भाजी, सलाद, चपात्या हा मेनू आहे. सोबतच जेवणंसुद्धा चालू होते आणि फोटोशूटसुद्धा चालू आहे आमचा इथे.
क्यूटू. क्यूट हसतंय.
हे नवरदेवाचे मामा आणि आत्या आहे. खूप सुंदर डान्स करून राहिले होते. मामा तर खूपच छान डान्स करतात त्यांचे. मज्जा येत होती डान्स पाहताना काकांचा.
अवी साईड हो. गुलाबी शरारा वेते शरारा शरारा. ते जेवत आहे. हा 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 करा. युवेन आतापर्यंत झोपून होता, आता उठला युवी. त्याला आम्ही जेवण खाऊ घालत आहे आता. आणि युवीने इतका छान लुंगी घातली, पण युवीनचे फोटो पण नाही आले. आणि इथं नवरीन जेवण करत आहे आणि नवरीचं पण डिस्प्यूट झालेलं आहे, कारण युवेन जेवण नाही करत आहे म्हणून.
युवेन कार्यक्रम चालू असताना सुरुवातीला थांबला थोडा वेळ आणि लगेचच झोपून गेला होता. तर पूर्ण कार्यक्रम संपेपर्यंत तो झोपूनच होता, त्याच्यामुळे काही त्याचे फोटोज वगैरे काही सुद्धा आलेले नाही आहे. तर माझी बहीण त्याच्यासोबत मग आता फोटोशूट करून राहिली होती थोडासा. हळदीचा सगळा प्रोग्राम झाल्यानंतर माझ्या बहिणीने चेंज करून घेतलं आणि हळद झाल्यानंतर नानोरा होत असते, म्हणजे सोबत आंघोळ करावं लागते 5 जोडप्यांना नवरींसोबत. पण आजकाल 5 जोडपे वगैरे कोणी करत नाही, तर फक्त मावशी काकाजी करत आहे आंघोळ त्यांच्यासोबत, कारण ते देवकुंडीला सुद्धा बसणार आहे, तर सोबतच आंघोळ करते. याला नानोरा म्हणत असते आमच्याकडे. तुमच्याकडे होत असते का कमेंट्समध्ये नक्की सांगा हा नानोरा.
तर इथे चालू आहे या सगळ्यांची आंघोळ आणि आंघोळ दुसरे लोक करून देत असते, त्यांची गाठ वगैरे बांधत असते मावशी काकाजींची वगैरे आणि इथे आंघोळ करून देत असतात दुसरे लोक त्यांना.
तोंडाला दे लावून, तोंडाला.
एकच घ्या, धुवून दे जा. घेऊन जा पप्पाकडे.
आंघोळ वगैरे झाल्यावर यात मी चेंज करून घेतलेला आहे मावशी काकाजी आणि माझ्या बहिणीने आणि हे देवकुंडीच्या पूजेला बसलेलं आहे आता. तर कन्यादानसुद्धा हे दोघंच करणार आहे आणि देवकुंडीसाठी जोडपं लागतं, बाबा तर आहे नाही, त्याच्यामुळे मावशी आणि माझे काकाजीच ही पूजा करून आलेले आहे. आणि यानंतर आम्हाला लगेचच रेडी व्हायचं आहे संगीतसाठी, त्याच्यामुळे माझी बहीण घाई पण करत होती की लवकर लवकर करा, कारण मेकअपवाली आली होती. लवकरच रेडी होऊन परत आम्हाला इथे हॉलमध्ये सुद्धा जायचं होतं आणि संगीतचा सुद्धा प्रोग्राम आहे. तर व्हिडिओ मोठा झाला असता, त्याच्यामुळे मी दोन मध्ये केलेला आहे, दोन भागामध्ये केलेला आहे. याच्यानंतर तुम्हाला संगीतचा व्हिडिओ येणार आहे. तर आता या व्हिडिओला आपण इथे संपवूया. आजचा हळदीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आमची थीम तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मला तुमच्या सपोर्टची खूप आवश्यकता आहे, तर प्लीज सबस्क्राईब करा आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.